आज आपण suranache kaap बनवणार आहोत. रेसिपी खूप इझी आहे आणि खायलाही खूप छान लागतात. तर चला मग suranache kaap बनवूया.
नमस्कार, मी सुजाता आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
तर तुम्ही बघू शकता की इथे आपण एक म्हणजे सुरणचा मोठासा तुकडा घेतलेला आहे. तर आपल्याला ह्याचे काप बनवायचे आहेत, जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल. तर तुम्ही बघू शकता की याला किती म्हणजे माती वगैरे असते, तर याला सगळी आपण साफ करायची आहे, स्वच्छ धुवायचा पण आहे आणि याचे चांगले काप करायचे आहेत. तर मी याचे काप करून घेते.
तर तुम्ही बघू शकता की आपण याचे छोटे छोटे जे काप आहेत ते केलेले आहेत. हे बघा, स्वच्छ धुतले आणि त्याचे असे हे मी काप करून घेतले. हे सर्व काप मी ह्यामध्ये टाकते. यामध्ये हे लाल तिखट, काही स्पेशल नाही, घरातलाच मसाला आहे साठवणीचा. ही हळद, गरम मसाला, थोडासा धना मसाला, चवीपुरते मीठ. मीठ मी माझ्या अंदाजाने टाकलेले आहेत, जर तुमचं किती अंदाज आहे ते बघून तुम्ही मीठ टाका. ही अद्रक लसूणची पेस्ट, हे आहे कोकमचं पाणी, ते आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे, कारण हे जे सुरण आहे तर त्याला खूप खास खुजली असते. कापतानाही आपल्या हाताला खुजली होऊ शकते, तर तुम्ही कोकमचं पाणी लावू शकता हाताला. तर आपण हे कोकमचं जे पाणी आहे ते आपण ह्यामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या घशाला गळ्या खाज खुजली होणार नाही. तर चला आता ह्याला चांगलं आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याला बनवायला घेऊया. त्यामध्ये मी हे तांदळाचं पीठ घेत आहे, हा रवा घेते साधारण 2 चमचे, त्यामध्ये थोडंसं हिंग. आता हे आपण एकजीव करूया. आता हे आपल्याला ह्यामध्ये बुडवायचं आहे. जसं आपण फिश कशी फ्राय करतो हा प्रकार तसाच आहे. आणि अजून पण मी एक प्लेट घेतलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता ह्याला मी सगळं कोटिंग बिटिंग लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला फ्राय करायचं आहे, पण तेही कमी तेलामध्ये. तिथे मी पॅन घेतलेला आहे आणि ते गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी याच्यामध्ये तेल टाकते, तेल सोडते. आपण ह्याला जरा फिरवून बघूया. परत जर तेल आहे ते आपण जरा टाकू याच्यामध्ये. तर हे सुरणचे जे काप आहेत ते झालेले आहेत. तर आपण गॅस बंद करूया. तर तुम्ही बघू शकता की आपले सुरणचे जे काप आहेत ते तयार झालेले आहेत आणि एकदम छान दिसत आहेत. जसं की आपण मासे फ्राय करतो तशा प्रकारे दिसत आहेत आणि खायलाही खूप छान लागतात. तुम्ही करून बघा, निश्चितच तुम्हाला आवडेल.